हवामान खात्याने राज्यातील काही भागात अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. त्यामुळे कुठलीही आपत्तीजनक स्थिती निर्माण झाल्यास त्यावर मात करण्यासाठी तालुका प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेतली आहे. त्याकरिता माहूर तालुक्यातील नदी आणि नाल्यांच्या काठावर वास्तव्यास असणाऱ्या आणि आपत्ती प्रवण गटात मोडणाऱ्या नागरिकांनी सतर्क आणि प्रशासनाच्या संपर्कात राहावे असे आवाहन आपत्ती व्यवस्थापन समिती अध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादव यांनी केले आहे. माहूर तालुक्यातील नेर, जुने लिंबायत, जुने टाकळी, जुने पडसा, जुने हिंगणी, शिऊर, चौफुली, जुने हडसणी, हरडप, केरोळी, रुई या आपत्ती प्रवण गटात मोडणाऱ्या गावातील ग्रामपंचायतीला विशेष खबरदारी घेण्याचे पत्राद्वारे कळविले असल्याची माहिती पाच जुलै रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. आपत्तीजनक परिस्थितीवर मात करण्यासाठी नेमलेल्या तालुका आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये सहअध्यक्ष म्हणून पंचायत समितीचे सभापती, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून निवासी नायब तहसीलदार राजकुमार राठोड यांच्यासह गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर व्यंकटेश भोसले, तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे, पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वसंत झरीकर, मुख्याधिकारी नगरपंचायत सिंदखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
हवामान खात्याने मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे तालुका प्रशासन माहूरच्या वतीने आवाहन करण्यात येते की माहूरमधील जी पूरप्रवण गावे आहेत, नेर, जुने लिंबायत, जुने टाकळी, जुना पडसा, हिंगणी, शिऊर, चौफुली, हरडप, केरोळी, हडसणी व रुई या गावांनी विशेष सतर्कता बाळगण्याची गरज आहे. मुसळधार पाऊस चालू असल्यावर गरज असेल तेव्हाच बाहेर पडणे पडण्यात यावे. अतिशय महत्त्वाचे काम असेल तरच घराबाहेर नागरिकांनी पडावे. तसेच हवामान खात्याने विकसित केलेल्या दामिनी ॲपचा वापर सर्व शेतकऱ्यांनी करावा, जेणेकरून विजेपासून वीज पडण्यामुळे होणारी हानी आपल्याला टाळता येईल.
संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.